BhanteSurai Sasai विरोधात न्यायालयात जाणार. दीक्षाभूमी परिसरात प्राध्यापिकेच्या विनयभंगाची घटना. डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे सचिव डॉ. राजेंद्र गवई यांचा इशारा. दीक्षाभूमी व महाविद्यालयात रवी मेंढे व अरुण जोसेफ यांची दहशत. पवित्र दीक्षाभूमी परिसरात परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील एका उच्च विद्याभूषित महिला प्राध्यापिकेला त्या कारमध्ये बसून घरी परत जात असताना तथाकथित व्यवस्थापक रवी मेंढे यांनी चक्क त्यांचा हात धरत मला घरी घेऊन चल, तुझ्या घरी कोणीही नसतं, मला खुश करून दे, तुला प्राचार्या करून देईल अशी मागणी केली. यावर त्या प्राध्यापिकेने त्याला मोठ्याने ओरडून समज दिली. प्राध्यापिकेने मेंढे यांच्या विरोधात बजाज नगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. 12 ऑगस्ट रोजी घडलेल्या या घटनेचे दखल नागपूर शहरातील सर्व माध्यमांनी घेतल्यानंतर दीक्षाभूमी स्मारक समितीचे सचिव डॉ. राजेंद्र गवई व सदस्य विलास गजघाटे यांनी प्रेस क्लब इथे पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. रवी मेंढे गेल्या अनेक वर्षांपासून स्मारक समितीचे अध्यक्ष आर्य नागार्जुन सुरई ससाई यांचा केअरटेकर होता. त्यांच्या शरीराची व्यक्तिगत स्वच्छता यापासून त्यांची काळजी घेण्याचे काम त्याच्याकडे होते. मात्र 12 ऑगस्ट 2023 रोजी रवी मेंढे याची अचानक संस्थेच्या व्यवस्थापकपदी स्थायी स्वरूपाची नियुक्ती करण्यात आली. मेंढे याच्या नियुक्तीपत्रात खासगी सचिव या पदावर नियुक्तीसह अधिकारपत्र देण्याबाबत असे नमूद करण्यात आले. मुळातच स्मारक समितीमध्ये अध्यक्षासह इतर 10 सदस्य असताना त्यांच्याकडून या नियुक्तीबाबत कोणतीही मंजुरी मिळवण्यात आली नाही. यासंबंधी अध्यक्ष सुरई ससाई यांनी बैठक देखील बोलावली नाही ना समितीच्या इतर सदस्यांची चर्चा करण्यात आली, असे गवई यांनी सांगितले.
BhanteSurai Sasai हे पवित्र दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष आहेत आणि या बौद्ध समाजाचे धम्मगुरू म्हणून आम्ही त्यांचा मान करतो आहे. गेल्या 2 वर्षापासनं त्यांनी एकाधिकारशाही या पवित्र दीक्षाभूमीवर राबवलेली आहे. समाजामध्ये वाईट मॅसेज जाऊ नये, दीक्षाभूमीची आणि त्या पवित्र भूमीवर असलेल्या कॉलेजची बदनामी होऊ नये म्हणून 2 वर्षापासून आम्ही अनेकदा माघार घेतलेली आहे. BhanteSurai Sasai यांनी अनेक असे पत्र दिले आहे. एकादशाहीने त्यांनी बँकेचे व्यवहार त्यांनी आपल्या सहीने करतात, त्याबद्दलही आम्ही आपत्ती नाही. MBAमध्ये जो स्टॉप आहे त्याच्यामध्ये शेड्यूल कास्टचे फक्त 2 लोक आहेत, त्यामधला एक शेड्यूल कास्टचा एक अकाउंटंट ज्याला आपण म्हणतो, अकाउंटंट होते, जे 22-25 वर्षापासून तिथे सेवा करत होते, त्यांना बोलवलं आणि ताबडतोब भंतेजींनी त्यांना म्हटलं तुम्ही कल से घर को मत. भंतेचा तो PA त्यांना सांगते कल से आओ मत, भंतेजींनी बंद बोला. त्या माणसाला 25 वर्षाच्या माणसाला एका मिनिटात बंद केलं. त्याचप्रमाणे CHBवर काम करणारे 20 ते 22 वर्षापासनं 11 ते 12 लोक आहेत ज्यांनी निस्वार्थपणे या दीक्षाभूमीवर आणि कॉलेजमध्ये सेवा दिली आहे. बहुजन समाजाचे सर्व धर्माचे लोक आहेत ते. त्यांना आता 2 महिन्यापूर्वी ताबडतोब त्यांनाही असंच बोलवण्यात आलं आणि प्रिन्सिपल सांगते कल से आओ मत. कारण कोण काय सांगितलं तर भंतेजीने बताया, भंते के PA Ravi Mendhe ने बताया की कल से आओ मत. हा रवी मेंढे कोण आहे? अनेक लोक आता त्या ताईंनी प्रश्न विचारला. आम्ही त्याला 2 वर्ष अगोदर बॅन केलेलं होतं की या परिसरात हा नको, तुमचा PA आहे, तुमचा CS आहे काय, तुमचा काय केअरटेकर आहे तो तुम्ही घरी ठेवा. काल परवाही त्यांनी 2023चं एक नियुक्तीपत्र दिलं, जे कधीच ठरलं नाही. त्या नियुक्तीपत्रात ते म्हणतात ते खाजगी सचिव आहे, त्याच्यावर हे आउटवर्ड इनवर्ड नाही, ते बोगस पत्र आहे.
आणि त्याच्यावर आउटवर्ड इनवर्ड.
आणि त्याच्यात ते म्हणतात माझा CS आहे काय, व्यवस्थापक आहे, माझा PA आहे, माझा खाजगी सचिव आहे. एकाच त्याच्या 3 पत्रामध्ये ते पत्रसुद्धा आज आम्ही रद्द केलेलं आहे की भंते तुम्हाला असा अधिकार नाही. आम्ही भंतेजींचा आदरणीय आहे, ते आजपर्यंत मान ठेवला, परंतु भंते सुरई ससाईमुळं हे बोलण्यास मी अत्यंत जबाबदारीने गांभीर्यपूर्ण सांगतो, पवित्र दीक्षाभूमीचा विकास आणि आंबेडकर कॉलेजचं जे नाव होतं ते आज जे लयास मिळण्याचा सुरुवात झालेली आहे त्याला सर्वस्वी भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई जबाबदार आहेत. हे अत्यंत जबाबदारीने आणि जबाबदारपणे मी बोलतो. आमच्याकडे तसे पत्र आहेत त्यांचे, त्यांनी जे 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 वागले 2 वर्षात त्याबाबतचे आमच्याकडे पुरावे आहेत. भंते सुरई ससाईंनी आपली वागणूक जर यापुढे व्यवस्थित केली नाही आणि दीक्षाभूमीच्या आणि कॉलेजच्या विकासाकरता भंते सुरई ससाईंनी समाजाला आणि आम्हाला साथ जर दिली नाही तर नाईलाज असतो भंते सुरई ससाईबद्दल आम्ही निश्चित विचार करणार, हे आम्ही ठरवून टाकलेलं आहे. एका 2 महिन्यामध्ये, एका महिन्यात जर भंतेंनी आपला व्यवहार बदलवला नाही, लोकांच्या पोटापाण्याच्या प्रश्नावर पोटावर त्यांच्या पोटापाण्याच्या प्रश्नावर ते काढतात, बॉन्सर ठेवतात. पवित्र दीक्षाभूमी बॉन्सर मागच्या वेळेस धम्मचक्राच्या दिवशी त्यांनी 20 बॉन्सर आणले होते. मी त्या बॉन्सरला बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही इथे बसा, आले तर ठीक आहे, तुमची रोजी मी बुडवणार नाही, ज्यांनी आणले असेल तुम्ही एका जागी बसा. ते बसले खाली. त्यांना म्हटलं तुम्ही यापुढं दीक्षाभूमीत यायचं नाही. आज 3 दिवसापासून पुन्हा कॉलेजमध्ये बॉन्सर दिसले. मागच्या वेळेस 3 दिवस अगोदर मी मना केलं, त्यानंतर एक दिवस नाही ठेवले, पुन्हा आज ठेवले. आणि प्राध्यापिकाही भंते आज त्यांना सांगितलं, जेव्हा डॉक्टर राजेंद्र गवईंनी सांगितलं, पत्र दिलं की बा सर्व लोकांना तुम्ही बोलवा, ते म्हणे मला भंतेचा आदेश नाही आहे.
त्यांनी त्यांना बोलवलं नाही. आमची आपल्यास एवढीच विनंती आहे, समाजाला हे सांगा, समाजाला आम्ही हे सांगू इच्छितो की समाजाचा रोष आमच्यावर आहे, आम्ही समोर येतो, आम्ही काम करतो. लोकांना वाटते की हेच या कारणीभूत आहे. या मुलीवर अन्याय झाला तर त्या मुलीला भंतेजी आदरणीय होते, त्यांनी आम्हाला बोलवायला पाहिजे होता, त्या पीडितेला बोलवायला पाहिजे होता, परंतु त्यांनी त्या पीडितेला आम्हाला न बोलवता तिला 24 तासात सस्पेंड करू असं पत्र देतात. त्यावर आम्ही त्यांना पत्र दिलं, असं नाही करतायत भंतेजी, तुम्ही या, आपण बसू, चर्चा करू. ते ऐकायलाच तयार नाही. तर आमची एवढीच विनंती आहे, भंते सुरेश ससाई आदरणीय आहे, कृपया त्यांनी आपला मान सन्मान ठेवावा आणि दीक्षाभूमीचं अध्यक्षपद माना सन्मानानं भूषवावं, अन्यथा नानाजास्तव भंते सुरई ससाईवर आम्ही अविश्वास आणणार.
समितीची अतिशय महत्त्वाची कामे करण्यासाठी मेंढे यांचे स्थायी व्यवस्थापक म्हणून केलेली नियुक्ती ही बेकायदेशीर असल्याचे गवई म्हणाले. मुळात भन्ते सुरई ससाई वार्धक्यामुळे काहीही ऐकू किंवा नीट वाचूच शकत नाही, ते फक्त धनादेशांवर सही करीत असतात. गेल्या 2 वर्षांपासून दीक्षाभूमी व महाविद्यालयाचा संपूर्ण कारभार हा असाच समितीचे इतर सदस्यांना व सचिवांना विश्वासात न घेता सुरू आहे. भंते यांच्या वार्धक्याचा फायदा मेंढे आणि जोसेफसारखी माणसे लाटत आहे आणि पवित्र दीक्षाभूमीचे नाव अपवित्र करीत असल्याचा आरोप त्यांनी केला. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhanaad News, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।